Davos business समिटला फडणवीसांसोबत uday samant देखील गेले होते आणि uday samant आणि devendra fadnavis यांच्या जवळीकीबद्दल चर्चा होती. वडेट्टीवारांनी विषय काढला, संजय राऊतांनी विषय काढला, पण तो नुसता विषय नाही काढला, त्यावर रिएक्ट होत आहेत, बातम्या झाल्या त्याच्या अनेकदा.
हो.
काय वाटतं तुम्हाला या जवळीकीबद्दल जास्त चर्चा का होते? अस्वस्थता आहे का शिंदेच्या पक्षात?
मी शिंदेच्या पक्षाचं वर्णन जे एकेकाळी राज ठाकरे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी बाबतीत केलं होतं, तसंच मी तेच शब्द, राज ठाकरेंचे शब्द उधार वापरून मी इकडे तुम्हाला सांगू इच्छितो. राज ठाकरे शरद पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल म्हणाले होते की राष्ट्रवादी ही अशा सरदारांची मोळी आहे ज्या मोळीला बांधून ठेवणाऱ्या दोरीचं नाव शरद पवार आहे. जर का शिंदेच्या <clears throat> शिवसेनेबद्दल हेच रूपक वापरायचं म्हटलं तर शिंदेची शिवसेना ही अशी मोळी आहे की ज्यामध्ये उत्तमोत्तम फांद्या आहेत, काटक्या आहेत आणि फांद्या सुद्धा आहेत, ज्याला बांधून ठेवणाऱ्या दोरीचं नाव हे एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे तुमचा जर काय uday samant वगैरेचा प्रश्न आहे, uday samant कशाला? उद्या तशीच वेळ आली, मी तुम्हाला हे पण सांगतो, जेव्हा सत्ता स्थापनेचा विषय चालला होता आणि एकनाथ शिंदे जेव्हा आर्म ट्विस्टिंग पॉलिटिक्स करत होते तेव्हा अशी चर्चा मुंबईच्या मंत्रालय विधिमंडळाच्या परिसरापासून ते प्रेस क्लब पासून ते पुण्यामध्ये सुद्धा आणि बाकीच्या ठिकाणी सुद्धा जोरदार चर्चा सुरू होत्या. तशीच वेळ आली तर शिवसेना 2.0 करायला भाजप मागे पुढे बघणार नाही. म्हणजे काय करणार? म्हणजे शिवसेना आहे ती सुद्धा फोडणार आणि त्याच्यात ती फोडायची पण गरज नाही. म्हणजे यावेळी पुन्हा नवी शिवसेना बनवायची गरज नाहीये. शिवसेनेचे सरळ जर का 20-25 आमदार पूर्ण आले, जो काही एक तृतीयांशचा जो बेसिक निर्णय आहे की तुम्हाला पक्षांतर करून निवडणुका लागू द्यायच्या नसतील तर त्या विशिष्ट जो आकडा यावा लागतो तो तयार होता. मी आता थेट नावं नाही घेणार कारण त्याचे काही असे पुरावे नाही आहेत, पण मी तुषार तुम्हाला सांगतो आणि आपल्या प्रेक्षकांसाठी, त्यांनी शिंदेचे कोणत्याही आमदारांची नावं घ्यावीत असं तुम्हाला खात्रीशीररित्या सांगता येणार नाही की व्यक्ती जाणारच नाही. कारण ही व्यक्ती जी कुठली नावं तुम्ही मनातल्या मनात घ्या, कुठली नावं घ्या, ती ती व्यक्ती त्या त्या जिल्ह्यामध्ये इतकी सामर्थ्यवान आहे की त्यांना कुणाचीही गरज नाही. उद्या त्यांना भाजप पण नाही मागे, शिवसेना पण नाही, तरी ते निवडून येतील आणि स्वतःचं महत्व ठेवतील अशा प्रकारच्या त्या व्यक्ती आहेत. जसं उदाहरणार्थ पटकन मला नाव आठवतं, अब्दुल सत्तार, एक मजबूत माणूस आहे, निवडून आला नसला तरी. तेव्हा शिवसेना ही अशी मोळी आहे जिचे दोरी ही एकनाथ शिंदे आहेत आणि त्यामुळे uday samant वगैरे तुम्ही हा प्रश्न विचारला त्याच्यामागचा सरळ सरळ अर्थ असा की शिवसेना फुटणार का, काही आमदार तिकडे जातील का भाजपमध्ये, अशी परिस्थिती सदैव कायम ठेवली जाईल. लक्षात घ्या, अशी परिस्थिती कायम ठेवली असं होणार नाही. भाजपला असं आहे की एका पातळीनंतर भाजपला शेवटी तो आज तो काही कुठला असा कोपऱ्यातला पक्ष नाही, त्याला स्वतःचा राष्ट्रीय पक्ष, मूल्यवान आणि दीनदयाल उपाध्याय, अटल बिहारी वाजपेयी आणि ह्या सगळ्याचा तो वारसा त्यांना सांगायचा असतो. ते असं लगेच नाही करणार आणि असं ब्रुटली नाही करणार. तो काळ जाऊ देतील आणि एक वातावरण असं होऊ देतील की बघा आम्ही, एक लक्षात घ्या, पक्षाला सुद्धा एक निमित्त लागतं.
ते असं असं तुम्ही म्हणताय हे होण्याची शक्यता कदाचित 2-2.5-3 वर्षांनी असेल सुद्धा. त्यावेळी भाजपा असं दाखवेल की बघा या 2-3 वर्षामध्ये आमच्या सारखा आर्म ट्विस्टिंग होत होत्या, आम्ही बहुमतातल्या सर्वाधिक जागा असलेले पक्ष होतो, पण बघा शिंदे आमचं कसं आमचा हात पिरगळत होते, मग आम्हाला काय पर्याय उरला, मग शेवटी महाराष्ट्राच्या हितासाठी, आणि मग पुढे बाकीचं सगळं असतं ते भाषण, आणि मग म्हणून हे सगळे आमदार आमच्याकडे आलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या विकास, आणि ते सगळे जे आमदार असतील ना ते हेच म्हणतील की महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि हिंदुत्वासाठी आम्ही गेलो यांच्याबरोबर.